येणकी गावच्या उपसरपंचाचा अनोखा उपक्रम. ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून दिव्यांगाचा 3% निधी वाटप उपसरपंच अक्षय खरात यांच्या माध्यमातून. ग्रामपंचायतीला कर भरून सहकार्य केलेल्या ग्रामस्थांचा व दिव्यांगाचा फेटा बांधून सत्कार. आज दिनांक 14 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता ग्रामपंचायत कार्यालयात घरपट्टी, पाणीपट्टी कर भरलेल्या ग्रामस्थांचा सत्कार व दिव्यांगाचा 3% निधी वाटप करण्यात आला. या प्रसंगी ग्रामसेवक मालगुंडे यांनी ग्रामस्थांना ग्रामपंचायतीला येणाऱ्या निधींची माहिती, मार्गदर्शन व ग्रामस्थांना केले. या प्रसंगी ग्रामसेवक मालगुंडे, सरपंच आकाश खरात, ग्रामपंचायत सदस्य समाधान घुले, ग्रामपंचायत सदस्य वसंत गुंड, पोलीस पाटील मल्लप्पा पाटील, जिल्हा परिषद मुख्याध्यापक दत्तात्रय गुंड गुरुजी, प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचे कर्मचारी, दिव्यांग लाभार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि एका दिवसामध्ये 1,27,000 रुपये कर वसुली येणकी ग्रामस्थांकडून ग्रामपंचायतीस वसूल झाले. आणि त्या वसुलीच्या अनुषंगाने जिल्हा परिषदेने एक कार्यक्रम घेतला होता. त्याच्यामध्ये तालुक्यामध्ये 3000 लोकसंख्येच्या आतील गावामध्ये येणकी ग्रामपंचायतीचा द्वितीय क्रमांक मिळाला. मग हा लोकांच्या प्रतिसादामुळे आणि लोकांनी कर भरल्यामुळे आपल्याला हा पुरस्कार मिळालेला होता. मग त्यांनाही कुठेतरी आपण त्या पुरस्काराबद्दल माहिती देऊन त्यांचा गौरव करावा अशी सर्व सदस्यांनी व ग्रामसेवकांनी इच्छा व्यक्त केली. त्याच अनुषंगाने आज आपण करदात्यांचा सत्कार समारंभ व त्याच अनुषंगाने दिव्यांगांना सुद्धा 5% निधी वाटप हा कार्यक्रम आज आपण घेतलेला आहे. त्याआधी अशा पद्धतीचे कार्यक्रम कधी झालेले नव्हते. गेले 4.5 वर्ष झालं मी उपसरपंच म्हणून कार्यरत होतो, परंतु असं कुठलंही काम किंवा कुठलीही योजना अंतर्गत असा कर संकलनाचा विषय असू द्या किंवा दिव्यांगांना निधी वाटप असू द्या, असं कधीही झालेलं नव्हतं. तो नाविन्यपूर्ण उपक्रम आज आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज्य अभियान अंतर्गत 17 ते 18 मुद्द्याच्या अनुषंगाने गावामध्ये योजना राबवायच्या आहेत. गावचा विकास ही प्रामुख्याने त्यातील भूमिका आहे. त्याच्यामध्ये आपण प्रत्येक गोष्टीसाठी गावात कर संकलन असू द्या, ग्रामपंचायतीच्या दाखले ऑनलाईन पद्धतीने देणे असू द्या, गावातील शाळांना व लोकवर्गणी असू द्या, या सगळ्या योजना राबवून गावाच्या विकासामध्ये भर टाकून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज्य अभियानाअंतर्गत 5 कोटी रुपयाचं जे बक्षीस आहे ते बक्षीस मिळवण्यासाठी मी ग्रामपंचायतचा एक युवा सरपंच म्हणून कार्यरत करतो आणि गावांना ह्याविषयी प्रोत्साहित करण्याचा प्रयत्न करतो.
ग्रामपंचायतचा वसूल कर 100% होण्याच्या दृष्टीनं पूर्ण राज्यभर अशी स्कीम चालू केल्यामुळं आमच्या येणकी गावामध्ये सर्व ग्रामपंचायत मेंबर, सरपंच, त्यानंतर उपस्थित नागरिक यांनी एक योजना हाती घेतली आणि पालकांना जागृत केली की बाबा गावातला कर हा 100% जर वसूल झाला तर गावाला तालुक्याचा प्रथम क्रमांक मिळेल. त्यानंतर आपल्या गावातल्या ज्या ज्या काही संस्था, जिल्हा परिषद असेल, अंगणवाडी असेल, त्यानंतर उपकेंद्र असेल, अशा सगळ्याच लोकवर्गणीमधून आणि शासनाच्या करामधून विकास करण्यासाठी त्यांनी आवाहन केलं होतं. आव्हानाला आम्ही प्रतिसाद देऊन आम्ही ग्रामस्थांनी यामधून घरपट्टी असेल, वीजपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, आम्ही 100% भरून ग्रामपंचायतला सहकार्य केलं. त्याबद्दल आमचा ग्रामपंचायतीच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
गावातील लोकांना हे सांगण्यात येणार आहे की आपण जर ग्रामपंचायतमध्ये ही खंडपट्टी ती भरली तर त्याच पैशातून ग्रामपंचायत गावातील अंगणवाडी किंवा प्राथमिक शाळेतलं काय, आरोग्य विभागातलं काय तरी आपल्याला सहकार्य करतील. त्या म्हणून आपण 100% सगळ्यांनी पैसे भरावे. आणि सरकारची स्कीम निघाली आहे की जर ज्याचं थकीतदार आहेत त्यांनी जर खंडपट्टी पूर्ण भरली तर त्यांना 50% माफ करणार आहेत. म्हणून सगळ्या जणांनी सहकार्य करावं अशी माझी विनंती आहे.
पर्यंत ही स्कीम राबवली नाही. मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियानाअंतर्गत ह्या ग्रामपंचायतनं जनतेला जागरूक केलं आणि करवसूल एवढा केल्यानंतर आपल्या गावाला जिल्हा परिषद शाळा असो, अंगणवाडी असो, तुमचं दवाखाना असो, अशा वरून आपल्याला काहीतरी शासनाकडून निधी मिळेल आणि राहिलेले जे काही गावकरी आहेत ते 50% कर वसूल जास्तीत जास्त व्हावा आणि 50% तुम्हाला माफ करू अशी ग्रामपंचायतनं स्कीम राबवली. अपंगाला आजपर्यंत कधीही त्यांनी चेक दिला नाही, तो आज आपण पहिल्यांदाच ही स्कीम आपण राबवत आहे.